मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सिग्नल कोणी पाळेना आणि पोलीस लक्ष देईना. सातपूरच्या महिंद्र सर्कलजवळील ही परिस्थिती. सातपूर त्र्यंबक रस्त्यावर महादेवनगर येथील महिंद्र सर्कलवर सिग्नल बसवण्यात आले आहेत. मात्र या सिग्नलच्या मध्यभागी महिंद्र सर्कल असल्यामुळे सिग्नल कोणी पाळेना आणि वाहतूक पोलीस लक्ष देईना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 9 दिवसांपूर्वी महिंद्रा सर्कलजवळ झालेल्या अपघातामध्ये राजगुरू नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता.
नदीने उडवलं.
कोण, आयशर गाडी होती का?
आयशर गाडी.
अच्छा, तुम्ही टू व्हीलर होते का?
टू व्हीलरवर.
बरं, काय नाव तुमचं?
बाबा किरण पोपट राजगुरू.
आणि कुठं राहिलाय तुम्ही?
इकडेच कॉलनीमध्ये, सातपूर.
घर नंबर?
हा?
घर नंबर?
भाड्याने राहतो.
भाड्याने राहता का?
म्हणजे काय आता?
अरे बाप, हो ना, हो ना. आणि तुमच्या मिसेसचं काय नाव?
इकडं मध्ये लागेल.
तुमच्या मिसेसचं काय नाव? तुमच्या मिसेसचं नाव काय?
सुनीता.
त्यानंतरही वाहतूक पोलिसांचे या सिग्नलकडे दुर्लक्ष होत आहे, ही खेदाची बाब आहे. विशेष म्हणजे सर्व बाजूने येणारे वाहनचालक प्रत्येक सिग्नलला सिग्नल तोडतात, मात्र वाहतूक पोलीसच नसल्यामुळे त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. अर्थात यातूनच अपघात होण्याची शक्यता आहे. वाहतूक पोलिसांनी पुन्हा एकदा अभ्यास करून हे सदोष सिग्नल दुरुस्त करावे अशी मागणी होत आहे.
तिकडून कशी गाडी सिग्नल चालू असताना.
सिग्नल कोणी पाळेना आणि पोलीस लक्ष देईना. सातपूरच्या महिंद्र सर्कलजवळील ही परिस्थिती. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.